नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेजच्या पाठीमागच्या लोकेशनमध्ये सदाशिवनगरला 30 बाय 42 1260 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी ऑफिसला नोंद करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. पूर्व दिशा आहे. 2600 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेजच्या पाठीमागच्या लोकेशनमध्ये 30 बाय 42 1260 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक्झॅक्ट प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट्स तुम्हाला पाहायला मिळू शकतात. तर ज्यांना कुणाला प्लॉट पाहायचा असेल त्यांनी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक सकाळ पुढारी पेपरचं जे ऑफिस आहे त्या लाईनला Latur Property Adda नाव आहे. सिंगल रोड आहे, पूर्व दिशा आहे, 2600 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. धन्यवाद.